दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर महानगरपालिकेतील मुख्य लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी यांची कन्या ऋतुजा कुलकर्णी हिनं चार्टर्ड अकाउंटंट ही अत्यंत मानाची आणि कठीण परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण केली आहे. यंदाच्या वर्षीचा सीए परीक्षेचा निकाल 6 जुलै रोजी जाहीर झाला आणि तिच्या मेहनतीचा एक मोठा यशाचा क्षण तो ठरलाय. ऋतुजा कुलकर्णीनं संपादित केलेल्या या यशाबद्दल तिचं सर्वत्र कौतुक होत असून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तिच्या या यशाबद्दल पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी देखील तिचा सत्कार केला. ऋतुजाच्या या यशाबद्दल बोलताना वडील राहुल कुलकर्णी म्हणाले की, पालक म्हणून हा क्षण अत्यंत समाधानाचा आणि गौरवाचा आहे. तिच्या या यशामध्ये मार्गदर्शन, प्रोत्साहन आणि शुभेच्छा दिलेल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, असे उद्गार सोलापूर महानगरपालिकेचे मुख्य लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी यांनी काढले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.